Hello everyone, welcome back to my another blog. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही खूप छान, मजेत आणि हॅप्पी असाल. तर इथे मी उरकत होते सकाळ सकाळ. आज होता संडे आणि हा संडेचा माझा ब्लॉग आहे आणि मला कुठेतरी जायचं होतं. तर मी कुठे गेले आणि कुठे जायचं आहे तर मी तुम्ही ब्लॉग हा कंटिन्यू पहा आणि न स्किप करता हा व्हिडिओ तुम्ही पहा तर तुम्हाला समजेल. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी असं असं ठिकाणी जात होते जिथं खूप आपल्याला प्रसन्न वातावरण आणि नैसर्गिक वातावरण आणि शांत असं वातावरण इथे आपल्याला पाहायला मिळेल. तर खूप छान अशी जागा आहे खरं तर ती आणि हे माझ्या आवडीचं ठिकाण आहे, कारण का मला खूप आवडते इथे. मी जर पुढं असं काही स्ट्रेस टेन्शन वगैरे असेल तर किंवा एक फिरायला म्हटलं तरी आठ दिवसातनं मी एकदा जातेच ह्या ठिकाणी. खूप छान आणि खूप मन प्रसन्न असं वाटतं. तर तुम्ही कंटिन्यू राहा. ती जागा कुठली आहे, काय आहे, कुठे गेली मी फिरायला तर तुम्हाला नक्कीच दिसेल. तर खूप थंडी पण खूप वाढलेली आहे, तर तुमच्याकडं आहे का थंडी तर प्लीज कमेंट करून सांगा मला. तर साडी ॲक्च्युली मी कधीतरीच वेअर करते, जास्त वेअर करत नाही ती. सो मला नीट जमली नाही जमली मला माहीत नाही, तर प्लीज वाईट कमेंट कोणी करू नका काही. गाईज, तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप लाखमोलाचा सपोर्ट आहे, तर प्लीज सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Hello everyone, good morning. कशा आहात सगळेजण? I hope की तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर तर ॲक्च्युली हा माझा आजचा आजचा हा जो ब्लॉग आहे तो खूप छान आणि भारी होणार आहे. तरी सगळ्यांनी ब्लॉगवरती राहा आणि ब्लॉग माझा कंटिन्यू करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर ॲक्च्युली मी शॉर्ट व्हिडिओ हे लिपसिंगची बनवत होते. तर आजपासून जे माझे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते जे जे सगळे मिनी ब्लॉग आहे ते मिनी ब्लॉग तुम्हाला दिसणार आहे, पाहायला मिळणार आहे. तरी माझ्या चॅनलला व्हिजिट द्या. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू मग. आज असं काय आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवते, पण आजचा ब्लॉग हा खूप छान होणार आहे, तरी सगळ्यांनी सपोर्ट करा. Thank you so much.
तर फायनली सगळं उरकून मी इथे निघालेले होते जाण्यासाठी. आणि रस्ता हा खूप म्हणजे एवढा जास्त म्हणजे एक एकदम वाहतुकीचा नव्हता, तर आपला छोटासाच होता. तर इथे आलेलो आहे. तर खूप छान झाडे, अशी प्रसन्न वातावरण आहे इकडे. खूप छान आणि भारी वाटतं. असं वाटतं की आले की इकडे जावंच नाही, पण काय करणार, कुठल्याही गो गोष्ट करायची म्हटले तर ती आपल्याला तात्पुरतीच करावी लागते, कारण का प्रत्येक गोष्ट ही गोष्टीलाही टाईम दिलेला असतो.
आणि आपण पण टाईम काढलेला असतो. किती आपल्या मनात असलं किंवा किती इच्छा असेल की इथून जावं नाही, पण तरीही आपल्याला जावंच लागतं, कारण का आप आपली राहिलेली पेंडिंग कामे किंवा घरचे सगळे घरचे सगळे लोकं किंवा आपल्या जे जे आपलं डेली रुटीन आहे ते सगळं आपल्याला हे असं सगळं लक्षात घेऊनच करावं लागतं. तर तुम्ही ऑब ऑबियसली आता तुम्ही म्हणजे पाहिलंच असेल सगळं आणि कुठे आलेली आणि काय आलेली तर हे तुम्हाला नक्कीच समजलंच असेल. तर हे हे आहे नरेश्वराचं मंदिर, म्हणजेच हे शिवशंकराचं मंदिर आहे, भोलेनाथाचं मंदिर आहे. आणि मी भोलेनाथाला खूप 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 म्हणजे खूप मानते. खूप माझं देवस्थान आहे हे आणि खूप मानते मी, कारण का खूप असे काही प्रसंग आहेत जे माझ्यावर आलेले आहेत किंवा जे माझ्यावर काही संकट आलेले आहेत, तर भोलेनाथ हा माझ्या पाठीमागे हा कायम सदैव असा एक सावलीप्रमाणे उभा राहिलेला आहे. आणि मी माझं आई वडील, मी माझे भाऊ बहीण हे मी माझ्या सगळ्या ह्या देवालाच मानते, खूप मानते मीही. आणि मी आठ दिवसातनं इथे आवर्जून येत असते, कारण की इथे आल्यावरती मला खूप प्रसन्न असं वाटतं आणि वातावरण पण एवढं नैसर्गिक आहे, खूप छान असं वाटतं. कोणाचं टेन्शन नाही, कोणाची कलकल नाही, कोणाचं आरडाओरडा नाही, कोणी ओरडणं नाही. खूप छान असं मन प्रसन्न एकदम असं वाटतं. तर नक्कीच जर माझा हा व्हिडिओ कोण बघत असेल तर नक्कीच ह्या ह्या जे हे जे ठिकाण आहे तर या ठिकाणाला तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा. नक्कीच तुम्हाला आवडेल, खात्री आहे माझी. तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही इथे येसाल, कारण का खूप प्रसन्न आणि खूप वातावरण खूप छान आहे. असं वाटतं की देव स्वतः आपल्याला बोलवत आहे की तुम्ही या इकडे म्हणून. खूप भारी वाटतं. ॲक्च्युली हे चिड्या चढायला एवढ्या शिड्या आहेत, पण एवढ्या पायऱ्या एवढ्या जास्त नाही आहे, थोडे कमीच आहे. पण वातावरण एकदम खूप आणि छान वाटतं. असं उंच थोडंसं टेकडीवरती हे मंदिर आहे. मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे आणि हे मंदिर.
तर हॅलो सगळ्यांना, तर हे आहे शंकराचं मंदिर, नरेश्वर मंदिर. खूप छान आणि खूप सुंदर आहे. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला ह्या मंदिराचंच तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि स्की व्हिडिओ स्किप न करता नक्कीच बघा.
तर इथं मी मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप छान आणि भारी असं वाटतं. आतला जो प मंदिराचा जो बाग भाग आहे तो खूप छान आणि असा प्रसन्न आहे, खूप शांत आहे वातावरण. तर इथे मी देवाच्या पाया वगैरे पडले आणि इथे जर मी आले तर मला असं माझं म्हणजे खूप मी इमोशनल होते, कारण का काही अशा आठवणी आहेत ज्या ह्या मंदिरा मंदिरासोबत किंवा ज्या देवासोबत जे आहे, जे माझे देवासोबतचे जे नाते आहे ते खूप असं स्ट्रॉंग आहे. तर इथे आल्यावरती मला असं वाटतं की जणू की मी माझ्या माहेरी आल्यासारखं असं वाटतं. तर खूप छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं. तर तुम्ही पाहू शकाल ही पिंड किती छान आणि प्रसन्न वाटते. तर इथे माझं दर्शन वगैरे असं झालं होतं. तर हे बाहेरचा परिसर आहे, खूप छान वगैरे इथे आहे पाहायला आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर नक्कीच तुम्ही जवळजवळ कोणी पण व्हिडिओ बघत असेल माझा तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. खूप छान असं मंदिर आहे आणि पाहण्यासारखं पण खूप छान आहे. आणि ॲक्च्युली इथं मी व्हिडिओ वगैरे भरपूर असे काढत होते. तर आणि हे देवीचं म्हणजे जे आपण दिवा वगैरे लावतो तर ते दिवाचं वगैरे जे आहे ते इथे दिसतंय तुम्हाला साईडला, तर हे आहे. आणि खूप भारी ॲक्च्युली सगळं एकूणच सांगायचं म्हटलं तर मंदिराचा परिसर आहे किंवा मंदिराच्या आसपासची जी जागा आहे ती एक नंबर आहे. नावं ठेवण्यासारखी काहीच नाही इथे. इथे आजूबाजूची लोकं पण खूप येत असतात आणि खूप भारी आहे सगळं वातावरण. जरा थोडंसं बरं वाटतं, म्हणजे आपल्याला जे काय प्रॉब्लेम्स असेल किंवा आपल्याला जे काय मनामध्ये जे काय असतं तर ते आपण एकतर देवासंगती शेअर करतो किंवा मग आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करतो, आईवडिलांशी शेअर करतो. पण ह्या सगळ्यांपैकी एकच आपल्याला जे जवळचं असतं ते म्हणजे देवाचं आणि आपलं नातं. तर असंच काही आहे माझं आणि ह्या देवाचं नातं. तर खूप छान आणि भारी वाटतं. आणि ॲक्च्युली आत्ताच्या ह्या आत्ताच्या ह्या म्हणजे ज्या दिवसांमध्ये जे आत्ताचे जे दोन हजार पंचवीस चालू आहे तर ह्यामध्ये हे विचार तुम्हाला जरा थोडेसे खूप असे मागासलेले वगैरे वाटतील की आत्ता एवढं कोणी देवाला वगैरे एवढं मानतं आहे का? तर हो, मी मानते देवाला, कारण का जे काय मी आहे ते हे मी देवामुळेच आहे आणि मी ॲक्च्युली खूप मानते देवाला. त्यामुळे.
ॲक्च्युली सांगत पण हे नाही, तर तुम्हाला जे माझे आत्तापर्यंतचे जे व्लॉग व्लॉग आहेत किंवा आता इथून पुढे जे दिसणार आहेत व्लॉग, तर माझ्या चॅनेलला नक्कीच व्हिजिट करा आणि तुम्हाला नक्कीच डेली ब्लॉगमधून किंवा मिनी ब्लॉग्समधून तर माझी जी जीवनशैली आहे, जी माझी जीवनाची पद्धत आहे किंवा जगण्याची पद्धत आहे, तर हे सगळे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर नक्कीच आवर्जून माझ्या चॅनेलला व्हिजिट करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर इथे खूप छान असं भारी प्रसन्न असं वातावरण होतं, खूप छान भारी असं दिसत होतं. तर कसे वाटले तुम्हाला हे वातावरण, तर नक्कीच मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही. तर व्हिडिओ जरा थोडासा मोठा होत आहे, पण असं वाटत होतं ना की किती व्हिडिओ काढू आणि किती नाही इथे आल्यावरती. पण आपल्याला ॲक्च्युली वेळेची पण कमतरता होती, कारण का सगळंच करायचं म्हटल्यावरती हे सगळं पॉसिबल नाही होते. पण त्यातल्या त्यात वेळ काढून मीही इथे आवर्जून येण्याचा प्रयत्न करते. ॲक्च्युली प्रयत्न करते म्हणण्यापेक्षा मी येतेच इथे, कारण का मला यावंच लागतं इथे. आणि ह्यासाठी यावं लागतं की असं वाटतं की माझी कोणतरी इथे वाट बघत आहे आणि इथे वाट बघत आहे तर ते तुम्हाला माहितीच आहे की मी देवाला खूप मानते आणि असं वाटतं की देवच मला इथे बोलवत आहे आणि की येण्यासाठी एक बोलवणं करत आहे. तर खूप छान वाटतं. आणि मी असं का बोलते, कशासाठी बोलते, तर हे नक्कीच तुम्हाला येणाऱ्या सगळ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जी माझी जीवनशैली आहे ती पण तुम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. तर नक्कीच माझ्या ब्लॉगवरती कंटिन्यू राहा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, तर नक्कीच.